ट्राय अगेन तर केलं. माझा आवाज येतोय का? एकदा रिप्लाय करा आता.
काय तूच बोला, तुझ्यासाठी केला ना बर्थडे साठी. स्वप्नील, ते रे- रेंज कमी जास्त होऊन राहिली, चालूच राहिला. तो म्हणते तूच बोल, तुझ्यासाठीच केला.
अरे नेटवर्क प्रॉब्लेम आहे खूप. माझा आवाज तुमच्यापर्यंत येतोय का सांगा एकदा.
आणि आता रात्री हे पाहिलं म्हणते.
यस नो काहीतरी रिप्लाय द्या मला. आवाज येतोय का सांगा एकदा.
स्वप्नील.
सिद्धिका, आकाश, ज्ञानेश्वरी, आवाज येतोय का? प्राची, माझा आवाज येतोय का सांगा एकदा. सुनील, सुनील सांग एकदा, माझा आवाज येतोय का? तू आत्ता सांगितलं. महिंदर, त्यानंतर मुकिंदा, अंजली, गणेश, आवाज येतोय का? यस ऑर नोचा रिप्लाय करा. सर्वांना गुड मॉर्निंग,
विचारलं का तू?
सर्वांना गुड मॉर्निंग. हो, आता दिसत असेल ना? अगोदर काही दिसत नव्हतं, पण आता दिसतंय का? आणि मराठी मीडियमचा क्लास घेतोय आज आपण. आणि सुरुवातीला थोडं सांगायचं होतं तर ते असं की अगोदर सुद्धा मी बोललो पण ते आपलं लाईव्ह सुरू झालेलं नव्हतं, तर ते परत मी सांगतोय तुम्हाला. चला बघा, सर्वजण आता चाट तर करतायत, पण चाट करत असताना माझ्या काही प्रश्नांची तुम्ही उत्तरं द्या. चला बघा, काल मला जवळपास दोघांनी चाटमध्ये असं सांगितलेलं होतं की सर आम्हाला या स्क्रीनवर बोर होते, म्हणजे बोर्डवर या बोर होते होत आहे असं त्यांनी चाट केलेलं होतं. तर मला एक सांगा, समजा आपल्याला जर का बोर होते तर याचा अर्थ आपल्याला त्या विषयामध्ये इंटरेस्ट नाहीये, तर त्यामुळे त्यांनी काय करायला पाहिजे की सरळ सरळ एखादा पिक्चरचं चॅनल किंवा एखादा सिरियलचं चॅनल जॉईन करून घ्यायला पाहिजे, तर त्या ठिकाणी त्यांना बोर होणार नाही. हा पहिला प्रश्न होता, त्याचं हे उत्तर. ओके, आता दुसरा प्रश्न बघा काय होता. दुसरा प्रश्न चाटमध्ये असा होता की सर या बोर्डवर शिकू नका, अगोदरच्या बोर्डवर शिकवा. तर त्याचं उत्तर देतोय मी. चला बघा, समजा अगोदर पण मी सांगितलेलं होतं आणि आता सुद्धा सांगतोय, तुमचे आजोबा धोतर नेसायचे आणि डोक्यावर टोपी घालायचे. ओके, जर आता तुम्हाला तसं कोणी सांगितलं तर तुम्ही करणार का? आणि सांगण्याचा उद्देश एवढाच की बदलायचंय आपल्याला, काळानुसार आपल्यामध्ये बदल झाला पाहिजे. सर्वात अगोदर आपण ब्लॅकबोर्ड आणि खडू, सर्वात अगोदर जर तुमच्याजवळ पाटी होती पहिलीमध्ये, पहिली दुसरीमध्ये तुमच्याजवळ पाटी होती आणि लेखन होती सोबत, नंतर तुम्ही थोडे बदलले, खडू आणि फळा, खडू आणि फळा, ब्लॅकबोर्ड आणि खडू असायचा सरांकडे. ओके, नंतर आपण काय केलं की मार्कर पेन आणि व्हाईट बोर्डचा उपयोग केला आणि आपण आता काय करतोय उपयोग स्क्रीनचा. मग जर तुम्हाला काळानुसार जर बदलता नाही आलं तर तुम्ही मागं पडणार आहे. तर त्यामुळे त्यांच्या दोघांच्या प्रश्नांचं उत्तर मी देतोय सध्या.
की तुम्हाला काळानुसार बदलायचं आहे. तुम्ही जर बदलले नाही ना तर मग तुमचा म्हणजे समोर तुम्हाला काही समजणार नाही, कारण यानंतर म्हणजे अकरावी नंतर सगळे जे लाईव्ह येत ना ते तुम्हाला असेच मिळणार आहे की जे फक्त स्क्रीनवर असतील, तर त्यामुळे तुम्हाला बदलायचंय. तुम्हाला काय वाटतं सांगा, मी जे सांगतोय ते तुम्हाला व्यवस्थित वाटतंय का? येस ऑर नोचा रिप्लाय करा, येस ऑर नोचा रिप्लाय करा. मी जे बोलतोय ते खरोखर आहे की नाही बघा. तुम्हाला काळा काळानुसार बदलायला पाहिजे की नाही बदलायला पाहिजे? येस ऑर नोचा रिप्लाय करा मला एकदा. शरद, संकेत, वैष्णवी, दिशा, प्रफुल, शुभम, करेक्ट, चंदा, स्नेहल, मुकिंदा. जर समजा तुमचे आजोबा जर का डोक्यावर टोपी घालत होते आणि तुम्हाला जर आता सांगितलं की तुम्ही सुद्धा टोपीच वापरा, तर तुम्ही वापरणार आहे का? कारण आपण आता तो ब्लॅकबोर्ड मागे सोडलेला आहे. ओके. आणि दुसरा प्रश्न असा की एका मुलानं मला चाट केलेलं होतं की सर या स्क्रीनवर बोर होते, तर जर बोर होत असेल तर त्यासाठी सांगतोय मी, ज्याला बोर होते ना तर त्यांनी आता स्किप करून द्या, लाईव्ह मध्ये थांबू नका आणि एंटरटेनमेंट वाला एखादा चॅनल बघ. Okay, sorry Sanket best answer दिलं सर. ओके, सिद्धिका पाटील, पूनम, काळानुसार बदलणं आवश्यक आहे नाही, काळानुसार आपण बदलायला पाहिजे आणि आपण जर बोर्डवर फोकस केलं तर ते आपल्याला समजतच, एवढं लक्षात घ्या. आणि आजचा जो आपला सेशन आहे तर ते ते पूर्णपणे मराठी मीडियमवाल्यांसाठी आहे आणि मराठी मीडियमवाल्यांनी जर का थांबलं तर खूप चांगलं होईल आणि सेमीवाले त्यांना जर थांबायचं असेल तर ते थांबू शकतात. जास्त वेळ मी काही घेणार नाही तुमचा. बघा आपण सुरू करूया. आपल्या प्रकरणाचं जे नाव आहे तर ते आहे उष्णता. सेमीवाल्यांसाठी सांगतोय मी, मी आज सेमीवाल्यांना काहीही सांगणार नाही इंग्लिशमधून, सगळं मराठीमधून हे असणार आहे. ओके, काळानुसार बदललं पाहिजे, बरोबर. बाळू सातपुते, अंजली, मुकिंदा, चंदा, भोसले, आनंद, हो बरोबर. काळानुसार आपण बदललं पाहिजे. अगोदर ब्लॅकबोर्ड होता, नंतर व्हाईट बोर्ड आणि मार्कर होता आणि आता स्क्रीन आहे, तर त्यामुळे तुम्हाला हे सगळं पचवावंच लागेल मित्रांनो. ओके, चला मला सांगा आता हे जे उष्णता नावाचं चॅप्टर आहे, आता तुमच्या मनामध्ये काही असा प्रश्न असेल की पंचवीस टक्के सिलेबस रिड्यूस झालेला आहे का, तर हे सगळं बाजूला ठेवा. तुम्हाला या प्रकरणामधलं काही जरी आलं तरी ते परीक्षेमध्ये जर विचारलं गेलं तर ते आलं पाहिजे. तर सर्वात अगोदर तर यामध्ये आपल्याला एक प्रयोग करायला सांगितलेला आहे, तर तो बघूया आपण अगोदर. ठीक आहे, सर्वात अगोदर काळानुसार बदलणे आवश्यक आहे. ओके, काळानुसार बदलणे आवश्यक आहे. चला बघा, सर्वात अगोदर एक प्रयोग दिलेला आहे. तुम्हाला डायग्राम दिसते का, तर हे मला नक्की सांगा. डायग्राम दिसत असेल तुम्हाला आणि प्रयोग बघा काय दिलेला आहे. आकृती पाच पॉईंट एक, अर्थात ही आकृती यामध्ये दाखविल्याप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे तर एक काचेचं भांड घ्यायचं आणि त्यामध्ये बर्फाचे तुकडे टाकायचे. आता घरी सुद्धा तुम्ही हा प्रयोग करू शकता. घरी फ्रीजमध्ये बर्फ असते, आईस साचलेला असते फ्रीजमध्ये, तर ते घ्यायचं आणि बर्फाचे तुकडे हे एखाद्या काचेच्या भांड्यामध्ये टाकायचे. ओके, आता त्यानंतर आपल्याला लागणार एक तापमापी. आता तापमापी ही प्रयोगशाळेमध्ये असते, सर्वांनी तापमापी बघितलेली असेल, तुम्हाला सुद्धा माहिती आहे, शंभर टक्के करेक्ट आहे. हो दीपक, त्यानंतर शुभम, आणि सर्वांचं चार्ट मी वाचतोय, ज्यांचं चार्ट मला लगेच दिसतं तर त्यांचे नावं घेतले जातात. ईशा, सानिका, अंकिता, सतीश, आनंद, महेंद्र, त्यानंतर सातपुते अंजली, दिशा, शरद, तेजस्विनी, स्नेहल, वैष्णवी. चला सांगा मला सर्वात अगोदर तर ही डायग्राम मी जी बोलतोय ना ती समजते का बघा. सर्वात अगोदर आपल्याला एक काचेचं भांड घ्यायचं आणि त्यामध्ये बर्फाचे काही तुकडे टाकायचे. ओके, पाणी टाकायचं नाही, फक्त बर्फाचे तुकडे टाकायचे. आता बर्फाचे तुकडे टाकल्यानंतर बघा एक तापमापी असते, तर तापमापीला खाली येणार तर पारा असतो, खालच्या टोकाला पारा असतो आणि ज्यावेळेस आपण त्याला हात लावतो तर तो पारा जो आहे ना तो असा वरती जातो, म्हणजे तो तापमान मोजतो थोडक्यात. म्हणजे आपण जर त्याला हात लावला तर आपल्या शरीराचं तापमान मोजलं जातं, हे तुम्हाला लक्षात येत असेल. आपल्या शरीराचं तापमान मोजलं जातं. किती जणांनी तापमापी बघितली आहे? यस ऑर नोचा मला रिप्लाय करा एकदा. किती जणांनी तापमापी बघितलेली आहे? यस ऑर नोचा रिप्लाय करा मला एकदा. प्रयोगशाळेमध्ये असते तापमापी. त्यानंतर आपण ज्यावेळेस डॉक्टरकडे जातो तर त्यावेळेस तापमापीनं, आता सध्या तापमापी नाही राहिलेली, आधुनिक यंत्र आलेले आहे सगळे. कारण मी आता तुम्हाला सांगितलं की काळानुसार बदलायचं आहे आपल्याला, तर त्यामुळे सगळं आधुनिक झालेलं आहे. ते जुनी तापमापी जी तर ती प्रयोगशाळेतच आहे सध्या. समीक्षा हो सांगा, तापमापी बघितलेली आहे, त्याला खाली पारा असतो ठेवलेला आणि त्या पाऱ्याला जर का आपण हात लावला तर तो पारा वरती जातो. तर ते तापमान कशाचं मोजतं सांगा बरं. समजा आपण खाली हात लावलेला आहे, या टोकाला आपण त्याला असं घट्ट पकडलेलं आहे आणि पारा हा वरवर चढत आहे, मग ते तापमान नेमकं कशाचं मोजणं सुरू आहे? सराउंडिंगचं म्हणजे त्या रूम मधलं तापमान मोजणं सुरू आहे, बर्फाचं तापमान मोजणं सुरू आहे की आपलं स्वतःचं तापमान मोजणं त्या ठिकाणी सुरू आहे? तर याचा मला तुम्ही रिप्लाय करायचा आहे सध्या. ओके, बघूया किती जण रिप्लाय करतायत. हा करेक्ट, ओके, बघूया आता किती जण रिप्लाय करतायत सध्या. हो बरोबर, यस, हो बरोबर बरोबर, बघितलेली तापमापी. आता आपल्याला काय करायचं, बर्फाच्या तुकड्यामध्ये तापमापी टाकायची मित्रांनो. ओके ओके, बर्फाच्या तुकड्यामध्ये आपल्याला तापमापी ठेवायची, तापमापी टाकायची. आता होणार काय ते बघा. आपण जर याला उष्णता दिली, आता उष्णता देण्यासाठी बर्नर वापरलेला आहे, हा प्रयोगशाळेमध्ये असतो. आणि हे तिवई म्हणजे काय, तर तिवई म्हणजे ते भांड ठेवण्यासाठी एक स्टँड वापरलेलं आहे, तर त्याला म्हटलेलं आहे तिवई. ओके, तिवई जे आहे ना तर ते स्टँड आहे वापरलेलं, तर ते आहे तिवई. आणि हे बर्नर की जे आपल्याला उष्णता देणार आहे आपल्या काचेच्या भांड्याला, आणि त्यामध्ये आहे बर्फाचे तुकडे. आतापर्यंत आपण किती प्रोडक्टचा त्या ठिकाणी विचार केलेला आहे बघा. सर्वात अगोदर आहे स्टँड म्हणजे तिवई, त्यानंतर आहे काचेचं भांड, त्यानंतर आहे त्यामध्ये बर्फाचे तुकडे आणि एक तापमापी वरतून टाकलेली. ओके, चला सांगा, समजा आपण उष्णता द्यायला सुरुवात केली तर बर्फाचं काय होईल सांगा. सर्वात अगोदर जे बर्फ आहे काचेच्या भांड्यामध्ये टाकलेलं, तर त्याचं रूपांतर अगोदर कशामध्ये होणार आहे, तर ते बोला फास्ट मध्ये. हो आपलं बरोबर बरोबर सांगताय तुम्ही की ज्यावेळेस आपण तापमापी हातात पकडू तर त्यावेळेस आपलं टेम्परेचर मोजलं जाईल. बट आता या ठिकाणी तुम्हाला सांगायचं आहे की समजा आपण या तापमाप या बर्नरनं या भांड्याला उष्णता द्यायला सुरुवात केली, बर्फाचे तुकडे होते, तर यावर काय परिणाम होईल ते बोलायचंय तुम्हाला. यावर काय परिणाम होईल तुम्हाला सध्या जो फोकस करतोय ना मी, तर त्या फोकसवर थोडं कॉन्सन्ट्रेट करायचंय की यामध्ये काय बदल होणार, तर ते सांगायचंय. ओके, यामध्ये काय बदल होणार आहे तर ते सांगा, फास्ट मध्ये थोडा रिप्लाय द्यायचा आहे.
बघूया किती जण रिप्लाय करतायत. चला बघा, या यावर काय परिणाम होणार आहे. जर समजा आपण उष्णता देत घेतली तर परिणाम काय होईल तर ते बोला. हो बरोबर, अगदी करेक्ट सांगताय तुम्ही. आईस आहे आणि जर आपण टेम्परेचर देत गेलो तर त्या आईसचं जे कन्व्हर्जन आहे म्हणजे जे रूपांतर आहे तर ते कशामध्ये होईल, पाण्यामध्ये व्हायला सुरुवात होईल. ओके, कशामुळं, तर उष्णतेमुळं. म्हणजे ते बर्फ जे आहे ना तर ते उष्णता शोषून घेईल आणि उष्णता शोषून घेतल्यामुळं हळूहळू त्याचं रूपांतर द्रवामध्ये यायला सुरुवात होईल. बर्फ हे स्थायू आहे, लक्षात ठेवा. जे आहे बर्फ तर ते स्थायू रूपामध्ये आहे, कारण आपले जे प्रकार असतात तर ते प्रकार नेमके कोणते, तर स्थायू, द्रव आणि वायू हे ते प्रकार असतात, आपल्याला सुद्धा माहिती आहे, स्थायू, द्रव आणि वायू. तर आता मी जे एक्सप्लेन करतोय तर ते समजतंय का बघा. आता मी थोडं तुमच्या चार्टकडे नंतर रीड करतो तुमचा चार्ट, बट तुम्हाला मी हे जे सांगतोय तर ते लक्षात येत आहे का बघा. सर्वात अगोदर ज्यावेळेस आपण आईस घेणार म्हणजे बर्फ घेणार आहे, ओके, सर्वात अगोदर आपल्याला घ्यायचा आहे बर्फ आणि बर्फाला द्यायची उष्णता. सर्वात अगोदर बर्फ घेऊन बर्फाला आपण उष्णता देणार, तर ज्यावेळेस आपण बर्फाला उष्णता देऊ तर त्यावेळेस नेमकं काय होईल बघा. सर्वात अगोदर बर्फ आपण घेतला, ओके, बर्फ घेतला, बर्फाला आपण उष्णता दिली, उष्णता दिल्यामुळं त्याचं रूपांतर झालं पाण्यात, ओके, पाणी तयार झालं. आता पाण्याला परत उष्णता दिली, मग काय होईल तयार, पाण्याची वाफ. ओके, हे तीन प्रक्रिया त्यामध्ये होणार आहे, तर हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, बर्फ, पाणी आणि पाण्याची वाफ. तर जे बर्फ आहे तर ते बर्फ आहे स्थायू, ओके, बर्फ जे आहे तर ते स्थायू रूपामध्ये, म्हणजे जे दगड असतो, जो कठीण पदार्थ आहे तर त्याला आपण स्थायू म्हणत असतो. पाणी जे आहे पाणी, तर पाणी हे कोणत्या रूपामध्ये आहे, तर द्रव रूपामध्ये, ओके. आणि पाण्याची वाफ जी आहे तर ती कशा रूपामध्ये, वायू रूपामध्ये. तर हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, स्थायू, द्रव आणि वायू. तर या तीन अवस्था असतात, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आता बघा नेमकं होणार काय, ज्यावेळेस आपण याला उष्णता देऊ तर त्यावेळेस नेमकं होणार काय तर ते बघूया. सर्वात अगोदर आता चार्ट नंतर रीड करतोय मी, फक्त तुम्हाला थोडं अगोदर एक्सप्लेन करतोय कारण खूप नेटवर्क प्रॉब्लेम येते सध्या, तरी सुद्धा मी एक्सप्लेन करतोय. चला बघा, सर्वात अगोदर तर हे बर्नर जे आहे की जे उष्णता देत आहे तर या उष्णतेमुळं आपलं जे बर्फ आहे तर ते वितळायला सुरुवात होईल. ओके, मग जोपर्यंत बर्फाच्या सर्व तुकड्यांचे पाणी होत नाही तोपर्यंत मिश्रणाचे तापमान शून्य अंश सेल्सिअस असेल. आता मी परत यावर फोकस करतोय आणि हे परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत तुम्हाला लक्षात ठेवण्यासारखं एक सेंटेन्स आहे. बघा कोणतं तर हे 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 बघा, जोपर्यंत बर्फाच्या सर्व तुकड्यांचे पाणी होत नाही, बर्फाचे तुकडे आपण त्यामध्ये टाकलेले आहे, एका तुकड्याचं पाणी झालं, दुसऱ्या तुकड्याचं पाणी झालं, तिसऱ्याचं झालं, सर्वांचं जोपर्यंत पाणी होणार नाही तोपर्यंत त्या मिश्रणाचं जे तापमान आहे तर ते किती असणार आहे, शून्य अंश सेल्सिअस. तर हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. हो, पाण्याचे बाष्पीभवन होईल, बरोबर आहे. आता मला सांगा, जोपर्यंत बर्फाचं पूर्णपणे पाण्यात रूपांतर होणार नाही तर तोपर्यंत त्या काचेच्या भांड्याचं जे आतलं तापमान आहे तर ते किती असणार आहे, शून्य अंश सेल्सिअस. तर हे तुम्हाला फोकस करायचं आहे. हा जो शून्य अंश सेल्सिअस आहे ना तर हा तुम्हाला थोडा फोकस करायचा आहे. मी तुझ मी सुद्धा तुम्हाला तो फोकस करून दिलेला आहे, तुम्हाला लगेच तो स्क्रीनवर दिसतोय. बघा, शून्य अंश सेल्सिअस जे आहे तर ते तापमान राहील जोपर्यंत बर्फाचे तुकडे हे पाण्यामध्ये कन्व्हर्ट होत नाहीत. चला बघा पुढचं वाक्य काय दिलेलं आहे बघा, पूर्ण बर्फाचे पाणी झाल्यानंतर उष्णता देणे आपण चालूच ठेवले. समजा पूर्ण बर्फ जे तर ते पाण्यामध्ये आलं आणि तरी सुद्धा आपण उष्णता देणं त्याला सुरूच ठेवलं तर त्याचं तापमान हळूहळू वाढू लागेल आणि परत पाण्याचं तापमान हे शंभर अंश सेल्सिअस होईल. आणि शंभर अंश सेल्सिअस तापमान झालं की आपल्याला घरामध्ये सुद्धा माहिती आहे आपण आंघोळीचं पाणी घेतो, ते जर आपण उकळू दिलं जास्त तर लगेच उकळायला सुरुवात होते आणि त्याचं रूपांतर वाफेमध्ये होतं. आता बघा शंभर अंश सेल्सिअस पर्यंत तापमान जातं आणि या तापमानाला पाण्याचे रूपांतर मोठ्या प्रमाणात वाफेत होऊ लागते. तर हे तुम्हाला थोडं लक्षात ठेवायचं आहे की जोपर्यंत बर्फाचे सर्व तुकडे वितळत नाही तोपर्यंत मिश्रणाचं तापमान हे किती असते, शून्य अंश सेल्सिअस. आणि जोपर्यंत पाणी उकळायला सुरुवात होत नाही तोपर्यंत त्या पाण्याचं तापमान किती असते, शंभर अंश सेल्सिअसच्या नंतर ते पाणी उकळ म्हणजे वाफेमध्ये जायला सुरुवात होईल. ओके, आता नंतर शंभर अंश सेल्सिअसला हे तापमान स्थिर राहील आणि हळूहळू त्या पाण्याची वाफ व्हायला सुरुवात होईल. म्हणजे शंभर अंश सेल्सिअसच्या ते वर जाणार नाही, त्याची वाफ व्हायला सुरुवात होईल मग. ओके, तर हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आता यामध्ये नेटवर्क प्रॉब्लेम येत आहे, माझ्याकडे सुद्धा नेटवर्क प्रॉब्लेम आहे, खूप नेटवर्क प्रॉब्लेम आहे. तुम्हाला आवाज येतोय का माझा? तसं आपण लाईव्ह तर संध्याकाळी सात वाजता घेणारच आहे. आवाज येतोय का सांगा?